पार्टी विथ डिफरन्सचा नारा देणाऱ्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंच्या मुलाच्या लग्नासाठी शाही थाट सुरू आहे. रावसाहेब दानवेंचा मुलगा Santosh दानवेचं आज औरंगाबादेत लग्न आहे आणि त्यासाठी भव्य अशा राजमहालाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. लाखो रुपयांची उधळपट्टी करण्यात येते आहे, तर तब्बल दीड लाख लग्नपत्रिका छापण्यात आल्यात. Santosh दानवेंच्या लग्नासाठी मोठ्या प्रमाणावर नेते मंडळी औरंगाबादमध्ये दाखल होणार आहेत, त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. शहरातील सगळी हॉटेल्स पाहुण्यांसाठी बुक करण्यात आली आहेत, तर लग्नाला येणाऱ्यांची शाही भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली आहे. त्यामुळे भाजपच्या नेत्यांना अशी कोट्यवधींची उधळपट्टी शोभते का हा प्रश्न पडला. दरम्यान या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कृष्णा, कसा रंगलाय सगळा शाही थाट औरंगाबादेत?
निश्चितच विलास, हा शाही थाट औरंगाबादकरांचा सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय, कारण तो थाटच असा आहे. औरंगाबादकरांनी या वेळेस दोन लग्न पाहिली होती ज्याची चर्चा झाली. एक सुरुवातीचं लग्न औरंगाबादकरांनी पाहिलं होतं, एका व्यापाऱ्यानं नव्वद लोकांना मुलाच्या मुलीच्या लग्नामध्ये घर दिले होते.
हो.
आणि दुसरं हे लग्न औरंगाबादकर पाहतायत की ज्या लग्नामध्ये लाखो तर कोट्यावधी रुपयांचा या ठिकाणी चुराडा किंवा उधळपट्टी होत असताना सगळे औरंगाबादकर पाहतायत.
हम्म हम्म
खरं म्हटलं तर आत्ताच्या स्थितीला माझ्या पाठीमागेही तुम्ही पाहू शकतात की हा सगळा Vivah Sohala आणि त्याचा रोषणाई कशी आहे याचा अंदाज तुम्हाला येत असेल. आणि औरंगाबादेतले सगळे हॉटेल जे आहेत ते बुक आहेत, सामान्यांना कुठलंही हॉटेल आज मिळणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी औरंगाबादचं विमानतळ मला वाटत नाही की एवढं कधी बिझी असेल, कारण मुंबई आणि दिल्लीवरची जी विमानं आहेत ती औरंगाबादमध्ये दाखल झाली आहेत आणि काही स्पेशल विमानं आहेत ज्यात लोक आलेले आहेत आणि त्यामुळे हा सगळा शाही Vivah Sohala औरंगाबादच्या जबिंदा लॉन्सवरती सध्या सुरू आहे. आणि या Vivah सोहळ्याला मुख्यमंत्र्यांपासून जे सगळे मंत्री आहेत, ज्यामध्ये शिवसेनेचे देखील चार मंत्री आहेत, त्याचबरोबर भाजपाचे सगळे मंत्री आहेत, सगळे नेते आहेत, दिल्लीचे काही मंत्री आहेत, सगळे भाजपाचे खासदार आहेत आणि जसे खासदार आमदार आहेत तशी त्यांची बसण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे.
हम्म
तू जसं सांगितलं तसं जवळपास चाळीस ते सत्तेचाळीस हजार लोकांची पंगत या ठिकाणी उठणार आहे आणि तीन प्रकारची व्यवस्था देखील त्यासाठी करण्यात आली आहे. सामान्य लोकांसाठी, व्ही I P साठी आणि व्ही व्ही I P साठी तीन स्वतंत्र व्यवस्था आहेत आणि तसा शाही थाट देखील व्ही व्ही I P मध्ये पाहायला मिळतोय. बसण्याची आसन व्यवस्था सुद्धा तशीच आहे. मंत्र्यांसाठी व्यासपीठ आहे, आमदारांसाठी समोर व्ही I P आहे, तर त्या सर्वसामान्य लोक त्याच्या पाठीमागे आहेत. म्हणजे व्ही व्ही I P व्यवस्थाचा देखील व्ही I पीचा व्ही व्ही I P व्यवस्थेने चोख बंदोबस्त ठेवलेला पाहायला मिळतोय. दीडशे बाउन्सर जे आहेत, प्रायव्हेट बाउन्सर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि चारशे पोलीस सकाळी सात वाजल्यापासून विलास मंडपाच्या अवतीभोवती आहेत.
हम्म हम्म
प्रश्न पडतो की एवढे पोलीस कशासाठी?
हम्म हम्म
मुख्यमंत्र्यां येणार असले तरी मुख्यमंत्री संध्याकाळी येणार आहेत, मग सात सकाळी सात वाजल्यापासूनच एवढा बंदोबस्त का?
हम्म हम्म
औरंगाबाद असेल, जालना असेल, नांदेड असेल, हिंगोली आहे, उस्मानाबाद आहे, इकडून सगळा हा फौजफाटा बोलवण्यात आलेला आहे आणि फक्त मंडपाजवळ चारशे पोलीस कर्मचारी तैनात आहेत.
हम्म
त्यात डीसीपी पासून पोलीस कॉन्स्टेबल पर्यंतचा समावेश आहे. आणि यातली विशेष बाब सांगायची झाली तर आता जो रस्ता आहे Vivah सोहळ्याकडे येण्याचा तो सर्वसामान्यांसाठी बंद करण्यात आलेला आहे. आणि तसं औरंगाबादच्या पोलीस आयुक्तांनी कालच आव्हान केलं होतं आवाहन केलं होतं की या रस्त्याचा वापर करू नका आणि त्यामुळे हा सगळा शाही Vivah Sohala जो आहे तो औरंगाबादमध्ये सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
आणि याच्यावरती अशा प्रकारची दोन गोष्टी पाहायला मिळतात.
बरोबर,
एक म्हणजे सत्ता आणि सत्तेचा अधिकार आणि संपत्ती, या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या विवाहाच्या मध्ये पाहायला मिळतात.
नक्कीच.
विलास.
तेव्हा सगळा शाही थाट पाहायला मिळतो. हाय प्रोफाईल राजकारणाच्या मुलाचं लग्न आहे, मग त्यात राजकारणी आणि राजकारण बाजूला राहू शकत नाही, ते इथं देखील दिसलं. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.